झाला Birthday.
नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आहे 18 जानेवारी आणि आज आहे माझा वाढदिवस. तर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच राहून देत. तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि बघूया आजचा दिवस आपला कसा जातो आहे ते. तर मला आवडते म्हणून आज माझ्या वाढदिवसानिमित्त आमच्याकडे आज पुरणपोळी पण बनवली आहे, खायला या सगळेजण. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे दादरला श्री स्वामी समर्थांच्या मठात स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपण स्वामींच्या दर्शनाने करूया. स्वामी समर्थांच्या मठात पोचलो आहे, इथे आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. बघूया आतमध्ये व्हिडिओ आणि काढायला देतात की नाही ते, पण जाऊन दर्शन घेऊया. इथे समर्थांचा मठ आहे समोर. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आता आमचं स्वामींचं दर्शन झालं आहे, व्यवस्थित एकदम मस्तपैकी दर्शन झालं आहे स्वामींचं. आता थोडी पेटपूजा करूया आणि मग पुढे बघूया काय करायचं आहे ते. पिझ्झा खाणार?
कोणता? कुठे लिहिलंय पिझ्झा? शोध. याच्यात लिहिल्याशिवाय ते देणार नाही. कुठे आहे पिझ्झा?
मराठीमध्ये लिहिलंय बघ.
इंग्लिश येते.
<laughs> खा खा, काकी भरवणार तुला.
पुढे ये, पुढे ये, पुढे.
ए
चीज पडलं.
टायगर पिझ्झा खातोय. तर मित्रांनो, मगाशी आम्ही आता घरी आलो आहे आणि आता हे केक आणि घेऊन आले आणि आता आपला बर्थडेचं सेलिब्रेशन करायचं आहे. तर आता
परत बोल happy birthday डिअर काका.
ए, ते बघ, ते बघ, ते बघ काय, ते बघ, आई बघ काय करते. हा ले.
आणि थोडं थोडं इकडे बघ.
ए.
इथे बघ.
हा ले.
बाय, इथे बघ.
ते बघ आईकडे बघ. आले आले वा. काय?
ओ शेट.
ओ शेट कुठे? ओ शेट.
इथे बघ.
ए, ए, हा.
जिबल्या बघ. इथे बघा, इथे बघा, इथे बघा.
हा. काय करताय?
त्या
ते बघ, ते बघ, तिकडे बघ.
नाही राहत इथे.
हा, हा, ए, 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 जिंकी, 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 जिंकी. हा, काय काय?
ए दादा पण काढताय तिकडे.
ए, ए, बघ.
बघ कसं झालं बघ.
कशाला पुसतोय बाबू?
बापा आहे ना ते.
आ.
लवकर लवकर एडिट कर.
ये.
अरे.
चावला बघ केवढा मोठा.
चाव.
आता याला भरवूच नका चॉकलेट.
तक्षशिला.
नाही नाही, तो उगाच बोलतो.
घरात काय करतो? सगळे दाखवतो का आमचे?
हा, दाखवतो ना.
अरे वा.
यावेळेला खेकडा बिकडा काय नाही.
खेकडा बिकडा काय नाही.
केक बघ, केक.
नॉर्मल नाहीये. काय?
नाही तो.
सांगायचं?
केक पडायचा. झाला Birthday.
ठेव ठेव.
इथे बघा, इथे बघा. हे बघ झालं.
स्टॉप आहे ना? स्टॉप आहे ना?
ए, चॉकलेट खायचं नसतं, दात किडतात. हे आपण आता कंटिन्यू करा. ते हात बघ. नाही.
नेक्स्ट.
तो बघ.
खा तू.
हळूहळू का.
बाबू
सगळ्यांनी बसा, गिफ्ट दिल्याशिवाय जाऊ नका कोणी.
गिफ्ट नसेल आणलं त्याने
घ्या.
गिफ्ट नसेल आणलं त्याने माझ्या QR कोडवर स्कॅन करा पटापट.
हा गिफ्ट. तर आता आमच्याकडे गिफ्ट देत आहेत मला बर्थडेचे. द्या द्या द्या.
कोमलचा तोंडच दिसत नाही. कोमल त्या बाजू गेले का? तुझं तोंडच दिसत नाही.
Go green, go green. झाडे लावा, झाडे जगवा. गिफ्ट. झाडे लावा. परत गो ग्रीन मम्मी पप्पांकडून आहे गिफ्ट. परत एकदा झाडे लावा, झाडे जगवा. वरती खूप झाडे लावले, दाखवतो होते तुम्हाला उद्या झाडं. तेजल आणि निहारिकाकडून. बाय. ते बघ. Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday dear काका. मी गिफ्ट बघतो काय काय. तक्षील बघ काय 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 बघ त्याच्यात. काढ बाहेर, बाहेर काढ त्याच्यातलं.
ते बा आली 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 आली. अरे वा, जीन्स आहे.
त्यातला पण.
आणि हे काय? इयरपॉड्स. हे वहिनीने दिले गिफ्ट, वहिनी आणि दादाने. आणि हे इयरपॉड्स आहेत, तेजलने गिफ्ट केले आहेत. खोल. हे बघ, हे बघ, असं खोल इथून. हे बघ, इथून इथून.
सगळं नाहीये.
निघत नाही. आलं आलं, हे बघ आलं, हे बघ आलं, हे बघ आलं. आले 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 आलं आलं आलं, गिफ्ट आलं, गिफ्ट आलं. हे बघ, हे बघ, गिफ्ट आहे. हे बघ, हे गिफ्ट आहे. हे बघ, असं बाहेर काढूया आपण, थांब. अरे वा, कागद काढ.
कागद काढतो.
हा काढ, कागद काढ. असं ढकल, असं बाहेर ढकल.
Wow wow.
ए हे बघा. वाव, कसं बाबू, वाव.
वाव कर.
मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. ज्यांनी ज्यांनी मला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचे खूप खूप आभार. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी आणि परिवाराबरोबर शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल आणि अजून पण ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.